आलेत पा शेतामध्ये आता गहू गोळा करायचा आहे. लता ताई इथं आल्या तर 2 वाजताच, पण आम्ही आता आलोय 4 वाजले, 5, 4 4:30 वाजता आले तर ऊन भरपूर होतं. म्हटलं येतो थोड्या वेळाने, तोपर्यंत ताई गेल्यात पुढं. आता बघा तळवट घेऊन चाललाय भैया. त्याला म्हटलं घेते मी, तर तो म्हटला नाही मी घेतो. आणि गाडीवर पण तोच घेऊन आलाय पा. भैया वज आहे का रे?
नाही,
काहीच नाही वज. पा मोठा तळवट आहे तरी चाललाय घेऊन बरोबर. आणि तिथं मशीन तर सुरू झाली त्यांची पा. दुसऱ्यांची पण मशीन आमच्याकडे ती नेहमी ती नाही आहे, ती उद्या येणार आहे. त्याच्यामुळे आज गोळा करून ठेवायचा गहू आणि उद्या करून घ्यायचा आहे पा गहू. तीच आहे का काय मला लांबून तर ओळखा ना, आता जवळ गेल्याशिवाय नाही कळणार तीच आहे का दुसरी. दाजी तर म्हटले नाही ती नाही दुसरी आहे, त्याच्यामुळे आज नाही करायचं म्हणे. बघू आता ताईंनी मोटर चालू केली की नाही काय मी 2 वाजता आले त्या म्हटलं त्यांनी मोटर चालू करते. मेथी कोथिंबीर आता अशी ऊन नाही ना, ऊन पडतंय भरपूर ना, पाणी नसल्यामुळे आता सुकून चालली पाहते मेथी आणि कोथिंबीर. आणि लसूण पण आलाय पा काढायला. आतेबाईंचं लसूण आहे आणि कांद्याचं बी. भैया पुढे गेला पटपट, त्याला आता ओझं झालं असेल त्याच्यामुळे ते म्हणत असेल हिच्यासोबत नाही चलून जमणार, बरोबर पुढं जाणार आता. 3-4 माणसं आहेत आणि आम्ही तिघच जण करतो तो आज किती गहू असू, मी लता ताई आणि दाजी एवढे तिघच असतात पा. आणि मशीनवाले पण मदत करतात, ते पण असे वरती चढून पेंड्या टाकत असतात पा. त्यांचा मशीनवाला नाही वरती, ते भाऊ चढलेले आहेत वरती. यांनी पण गोळा करून ठेवला, यांना पण करायचं वाटतं लगेच. आणि लता ताई तिथं दिसतात, त्यांचं चाललंय गहू गोळा करायचं काम, कारण पहिला जे गहू राहिला तो गोळा करायचा. जो भुसा राहिला ना तो पण जनावरांना खायला काम येतो पा. घरी तर नाही ठेवला, विकला हा भुसा पण. 200 रुपये गुणी जाते, 200 ते 250 रुपये गुणी पा ह्या वेळेस 250 रुपये गुणी जाईल. अशा गोण्या भरपूर भरते मी. लता ताईने गोळा केलाय पा गहू तो, बघू किती गोळा केलाय. 2 तरी काही पिशवी गोणीत ठेवलेला दिसतोय. मी पा वेचून ठेवलाय गहू, पायलीभर तरी गहू निघाल याच्यात, त्याने वाया जाऊ द्यायचं नाही. आता तर पायलीभर गहू निघतोय की नाही बघू त्याच्यात. पण त्यांचं म्हणणं होतं का वाया जाऊ द्यायचं नाही, मी वेचते म्हणून सगळा. बायान ताडपत्रीमध्येच टाकली, आता ते घेऊन येतोय पा. उचलली, मला वाटलं उचलते की नाही काय माहिती, पण उचलली त्यांनी. मला वाटलं मलाच जावं लागेल आता.
एक अर्ध्या तासात गहू होऊन जाईन पा त्यांचा आता. काय केलंय ताई? मग एवढा टप भरून केलंय गोळा. प्रत्येक वाफ्यातून जायचं आणि तसा गोळा करून घ्यायचा. हो, चला वरती आता 4, 4:30 वाजत आले तर. सुवर्णताईंनी तर हार्वेस्टरनी गहू केलाय त्यांनी. आणि मागच्या वेळेस हार्वेस्टरनी गहू केला त्यावेळेस हे जे पेटवून द्यावं लागतं ना, त्यावेळेस वायर जळाली ती पा त्यांच्याकडून. तर ह्यावेळेस त्यांना ध्यान करून द्यावं लागेल का वायरी लक्ष ठेवा म्हणून. भरपूर अशी वायर जळाली होती, परत जॉईन करावं लागली ती. आता एवढा गहू गोळा करायचा पहा सगळा. कैरे आल्यात पहा याला, झुपकेचे झुपके लागते. वरती पण भरपूर येतात, पण ह्यावेळेस कमीच येतात. बघू किती येते. इथं समोर पण येतं, भरपूर येतं. आता एवढा गहू 6 वाजेपर्यंत गोळा झालाच पाहिजे. सकाळी सकाळी मशीन येणार आहे, मग मशीनमध्ये होईन का हो 6 वाजता? तर होईन का? 5लाच एक तासात गहू गोळा करून होईन. <laughs> हा इथलं शेत कमी आहे त्याच्यामुळं, आणि पलीकडे जास्त होता. एवढी ताडपत्री टाकली की लगेच गोळा करून घ्यायचा गहू. एक तासात ताई म्हण, ताईचं म्हणणं आहे, एक तासात गोळा होईल गहू. बघू आपण टायमिंग लावू, एक तासात गोळा होतो की नाही बघू आपण. एक तासात व्हायलाच पाहिजे. सकाळी सकाळी गहू करायला सुरुवात. पहिली ओंबी गेली पा, ताईनी ओंबी टाकली. ते ओंब्याच्या गोळा करून आणल्या का त्या पण इथं आणायच्या पा परत. ते गोणी भरून ठेवलेली. पहिली पेंडी ताईंची. ते ओले त्याच्यामुळे त्यांनी अशाच ठेवल्या आता. त्या उद्या म्हणे उद्या घ्यायच्या, तोपर्यंत वाळत्या. थोडंसं हिरवं आहे. सुरू केलंय पाहिजे.
तसलं काही करू नको तू.
आता भैया सांगन तसं काम करायचं पा. भैया म्हणतो तसं काही करू नको, डायरेक्ट गोळा, डायरेक्ट तरी कसा गोळा करून घ्यायचा? एक एकच पेंडी उचलावं लागेल भैया. हा साईडनी रस्ता मोकळा झालाय पा. इतके दिवस रस्ता नव्हता म्हणून आमचं थांबलं होतं काम. इथून गाडी येणार आता ह्या साईडनी, डायरेक्ट शेतात गाडी येते आणि गहू पण भरून घेऊन जायचा. मग गोण्या पॅक झाल्या का सगळे.